राज्यात विविध पक्ष आणि नेत्यांच्या उपस्थितीत पार पडलेला दसरा मेळावा व त्यातील प्रमुख घडामोडी सविस्तर वृत्तांत महासंगम न्यूज सोबत. महासंगम न्यूज खुलासा सत्य असत्याचा. राज्यातील प्रमुख आणि सर्वात जुना दसरा मेळावा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाचा नेहमीप्रमाणे मुंबई येथील शिवाजी पार्क येथे पार पडला.
हे करायला पाहिजे. कारण आजचे जे मुख्यमंत्री आहेत, मी काल मुद्दामून प्रेस कॉन्फरन्स घेतली, माणसं कशी बदलतात बघा. आपलं राज्य होतं तेव्हा हेच बोंबलत फिरत होते, ओला दुष्काळ जाहीर करा, आणि आता ते मुख्यमंत्री झाल्यानंतर बोलतायत की ओला दुष्काळी संज्ञाच नाहीये. नसेल, पण जनता संकटात आहे, खड्ड्यात घाला तुमच्या संज्ञा, पण त्यांना पहिले मदत द्या. मी कालही बोललोय, आधी बोललोय, आजही परत बोलतोय की सगळ्यांनी बाजूला ठेवा आणि ज्यांचं ज्यांचं नुकसान झालं, हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत ही केलीच पाहिजे. ज्याप्रमाणे आपलं सरकार होतं तेव्हा मी कोणी न मागता, कोणताही निकष न लावता शेतकऱ्यांची कर्जमुक्ती केली होती. माझं कर्तव्य म्हणून ते केलं होतं आणि निवडणुकीच्या तोंडावरती नाही, तर एकमेव माझं अधिवेशन जे झालं होतं मुख्यमंत्री म्हणून नागपूरला, त्या पहिल्या नागपूर अधिवेशनात जाहीर केली आणि कालबद्ध स्वरूपात ती पूर्ण करून दाखवली होती. तशी तुम्ही कर्जमुक्ती करा. अजून यांची दोन हजार सतरा साली जाहीर केली कर्जमुक्ती अजून होते, अजून शेतकरी प्रतीक्षेत आहेत, लाभ कधी मिळणार, ते पण गेलं पाण्यात चढून. पण दोन हजार सतराची कर्जमुक्ती अजून होत नाहीये आणि आपण कर्जमुक्त केलं होतं शेतकऱ्याला. दरम्यान कोरोनाचं संकट आलं आणि एक गोष्ट थोडीशी की जो नियमित कर्ज परतफेड करतो त्याला पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर राशी म्हणून आपण त्याला
शिंदे गटाचा दसरा मेळावा गोरेगावच्या नेस्को सेंटरमध्ये पार पडला. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कार्यकर्त्यांना संबोधित केले.
बाळासाहेब म्हणायचे, संकटात कार्यकर्ता घरात नाही, लोकांच्या दारात दिसला पाहिजे. आणि तो आज शिवसैनिक मदत करतोय. खाली हाताने गेला नाही, सोबत सगळं जीवनावश्यक वस्तू सगळं सगळं घेऊन गेला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी सुरू केली त्या बाबतीमध्ये खूप उलट सुलट अफवा पसरवतात विरोधक, परंतु मी सांगतो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही.
हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे.
राज्यातील बहुचर्चेत असणारा दसरा मेळावा ऐतिहासिक नारायणगडावर पार पडला. यावेळी गडाचे मुख्य महंत आदरणीय शिवाजी महाराज हे देखील मनोज जरांगे पाटील यांच्या सोबत उपस्थित होते.
समाज डुबल असं वागायला नको. आपण दसरा मेळाव्याला जमतो, सभाला जमतो, आंतरवालीत जमतो, मुंबईत जमतो, मजा म्हणून नाही. सांगितलेला तुम्ही विचार सांगितलेला मी जपून ठेवायचा आणि मी सांगितलेला तुम्ही जपून ठेवायचा, तरच मोठे होत नाही तर काय अर्थ नाही. नुसता आलो, बसला, इकडं तिकडं फिरला, झाडाखाली गेला, पुन्हा सभात येऊन बसला. मराठ्यांनी चतुर हुशार व्हायचं, टंगळ मंगळ बंद करायची.
गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या पंकजा मुंडे यांनी देखील सावरगाव घाट येथे दसरा मेळावा आयोजित केला. त्यास धनंजय मुंडे, महादेव जानकर यांच्यासोबत मोनिका राजळे व नमिता मुंदडा देखील उपस्थित होत्या.
मला असं वाटतं बाकीचे जे वर काना कोपऱ्याचे लोक आहेत, जे झाडावर चढलेत, त्या टावरवर चढलेत, त्या झाडावर टावरवर हे सगळे लोक स्वतः आलेले आहेत. मी तुम्हाला आणले का? तुम्ही जर स्वतः आला असताल, तुम्ही जर स्वतः आला असताल आणि भगवान बाबाची आणि या डोंगराची औलाद असताल तर तोंड बंद करा, तोंड बंद करा तुम्ही. भगवान बाबांच्या चरणी प्रार्थना करते, एवढ्या नदीमध्ये पूर आला असताना, गावागावामध्ये पाणी शिरलं असताना, लोकांचे घर आणि संसार वाहून गेले असताना देखील तुम्ही एवढ्या उन्हात, एवढ्या अडचणीत, एवढ्या लांब आलात.
त्याचप्रमाणे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या देखील आरेवाडी येथील दसरा मेळाव्याला गर्दी बघायला मिळाली.
मराठा समाजाला तेव्हा आवाहन केलं होतं की तुम्ही कुणबी नोंदी करा. त्या विदर्भातल्या सगळ्या मराठा समाजानं त्यांचं ऐकलं. त्यामध्ये यवतमाळ आहे, त्यामध्ये बुलढाणा आहे, त्यामध्ये वाशिम आहे, त्यामध्ये गोंदिया आहे, वर्धा आहे, नंतर अमरावती आहे, तिकडं चंद्रपूर आहे, गडचिरोली आहे, नागपूर शहर आहे, नागपूर ग्रामीण आहे. या सगळ्या जिल्ह्यातल्या मराठा बांधवांनी कुणबी नोंदी केल्या, ते तेव्हाच कुणबी झाले, त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळाली. कोकणातला तीन जिल्हे जे आहेत तिथला मराठा म्हणतोय आम्हाला ओबीसीचा दाखला नको आहे, आम्ही शहाण्णव कुळी मराठा आहोत. तो विषय मिटला. मुंबई नगर, मुंबई उपनगर हे तिथं मराठा समाज असण्याचा विषय नाही, कारण इकडून आपण मायग्रेट झालेली तिथं लोक आहोत. ठाणे आणि पालघर, पालघरमध्ये पूर्ण आदिवासी समाज आहे, ना तिथं धनगर जास्त आहे ना तिथं मराठा जास्त आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये पण तीच परिस्थिती आहे. मग राहिला कुठला? खानदेश. खानदेशमध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये ना मराठा समाजाची संख्या जास्त आहे, ना धनगर समाजाची संख्या जास्त आहे, ना ओबीसीची संख्या जास्त आहे. तिथं आदिवासी बहुल हा नंदुरबार जिल्हा आहे. मग तिथं राहिलं धुळे, तिथं राहिलं नाशिक आणि तिथं राहिलं जळगाव, अलीकडे आलं तर अहिल्यानगर. आणि मराठवाड्यातले हे जिल्हे छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, लातूर, नंतर हिंगोली, नंतर धाराशिव आणि नांदेड या जिल्ह्यामध्ये मराठा समाज आहे की ज्यांना कुणबीचं प्रमाणपत्र पाहिजे. आणि मग पश्चिम महाराष्ट्रातले जिल्हे राहतात सोलापूर, सांगली, सातारा, पुणे आणि कोल्हापूर. हे जिल्हे नीट समजून घ्या. या जिल्ह्यातल्या ज्या लोकांना ज्यांच्या नोंदी शोधून ज्यांना मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा हा दाखला दिलेला आहे त्यांचा एक वेगळा प्रवर्ग तयार करा. जसं आता मराठा समाजातल्या नेत्यांचं सुद्धा म्हणणं आहे की आम्हाला राजकीय आरक्षणा
अशाच नवनवीन अपडेटसाठी महासंगम न्यूज नेटवर्कला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. महासंगम न्यूज, खुलासा सत्य असत्याचा.